नमस्कार मित्रांनो, आपल्या या खास व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे आपण जाणून घेणार आहोत एक महान सम्राट ज्यांनी भारतीय इतिहासाला एक नवी दिशा दिली, अशोक महान. त्यांनी एका साम्राज्याच्या सीमा पलीकडे जाऊन शांततेचा संदेश दिला. चला तर मग त्यांच्या जीवनाच्या प्रवासावर एक नजर टाकूया. अशोक हे मौर्य घराण्याचे एक महान सम्राट होते, ज्यांच्या जीवनाच्या अनेक अध्यायांमध्ये राज्यकारभार, युद्ध आणि नंतर शांततेचा संदेश असे अनेक पैलू सामावलेले आहेत. अशोकाचा जन्म तीनशे चार इस पूर्वात मौर्य साम्राज्याच्या राजधानी पाटलीपुत्र येथे झाला. चाणक्य आणि इतर विद्वानांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे शिक्षण झाले. त्यांनी शस्त्रविद्या आणि राज्यकारभार शिकून घेतला. तरुणपणी अशोकाने आपल्या सामरिक कुशलतेमुळे साम्राज्यातील अनेक प्रदेशांवर विजय मिळवला. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांना चंड अशोक म्हणून ओळखले जाऊ लागले. सम्राट बिंदुसारांच्या मृत्यूनंतर गादीच्या संघर्षामुळे अशोकाला सिंहासन मिळवण्यासाठी कठोर संघर्ष करावा लागला. त्यांच्या धैर्य आणि नेतृत्वगुणांमुळे अखेर त्यांना मौर्य साम्राज्याची गादी मिळाली. इस पूर्व दोनशे बासष्ट मध्ये अशोकाने कलिंगावर आक्रमण केले. या युद्धामुळे असंख्य लोकांचे प्राण गेले आणि व्यापक विध्वंस झाला. या युद्धानंतरच्या विध्वंसामुळे अशोकाच्या मनावर खोल परिणाम झाला. कलिंग युद्धाच्या भयंकर परिणामांनी अशोकाला मनोमन हलवून टाकले. या युद्धातील विध्वंस आणि मृत्यूने अशोकाच्या हृदयात शांती आणि अहिंसेची भावना निर्माण केली. कलिंग युद्धाच्या परिणामांमुळे अशोकाने युद्धाचा मार्ग सोडून शांततेचा मार्ग अवलंबला. त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि भगवान बुद्धाच्या शिकवणींनुसार जीवन जगण्याचा निर्णय घेतला. अशोकाने बौद्ध धर्माचा स्वीकार केल्याने त्याच्या शासनात मोठे बदल झाले. त्यांनी अहिंसा, करुणा आणि शांततेचा प्रसार करण्यास सुरुवात केली. सम्राट अशोकाने आपल्या साम्राज्यात सामाजिक आणि आर्थिक सुधारणांसाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांनी रस्ते, रुग्णालये आणि शैक्षणिक संस्थांची उभारणी केली. त्यांनी धार्मिक सहिष्णुतेला प्रोत्साहन दिले. अशोकाने बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तिबेट, श्रीलंका आणि दक्षिण पूर्व आशियातील अनेक देशांमध्ये धम्मप्रचारक पाठवले. त्यांच्या कार्यामुळे बौद्ध धर्माचा प्रसार जगभर झाला. अशोकाच्या शिलालेखांमध्ये नैतिक शासन आणि करुणेची शिकवण दिली आहे. त्याच्या शासनात प्रजा सुरक्षित आणि आनंदी होती. अशोकाचे ध्येय होते की त्याच्या साम्राज्यात प्रत्येकाला समान संधी मिळावी आणि सर्वधर्मसमभावाची भावना वृद्धिंगत व्हावी. त्यांनी लोककल्याणासाठी अनेक योजना आखल्या. अशोकाने व्यापार, शेती आणि शिक्षणाच्या क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी विद्वान आणि सल्लागारांसोबत काम केले. त्यांचे शासन एक आदर्श प्रशासनाचे उदाहरण बनले.
अशोकाने शांततेचा संदेश आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी अधिक धम्म प्रचारकांना दूरदूरच्या देशांमध्ये पाठवण्याचे नियोजन केले. अशोकाच्या जीवनाचे हे वळण आपल्याला शिकवते की शांती आणि करुणा ह्याच खऱ्या विजयाच्या दिशेने नेणाऱ्या शक्ती आहे. त्यांच्या कार्याने त्यांनी जगाला शांततेचा संदेश दिला. अशोकाच्या कार्यामुळे भारतातील आणि जगातील अनेक संस्कृतींवर मोठा प्रभाव पडला. त्याचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरित करतात. अशोक महान हे केवळ एक महान सम्राट नव्हते, तर ते एका नव्या युगाचे अग्रदूत होते. त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही जगभर पसरला आहे. आपल्या महान इतिहासाच्या या महानायकाचे स्मरण ठेवून आपण त्यांच्या विचारांचा प्रचार करूया. मित्रांनो, अशोक महानच्या जीवनकथेचा हा प्रवास आपल्याला प्रेरणा देतो. आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद.